नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, स्वामी समर्थांचं जे स्वामी चरित्र सारामृत आहे, हा दिव्य ग्रंथ, याचा एक एक अध्याय आपण समजून घेत आहोत. एक सिरीज आपण सुरू केलेली आहे. त्या अध्यायाच्या त्या सिरीजमधल्या 15व्या अध्यायापर्यंत आपण आलेलो आहोत. 15वा अध्याय मागे अपलोड केलेला आहे आपण व्हिडिओमध्ये 1-2 दिवसापूर्वीच, तो तुम्ही जाऊन बघू शकता बघितला नसेल तर. प्रत्येक अध्याय आपण थोडक्यात समजून घ्यायचा, समजून घ्यायचा आणि त्याच्यातनं काय बोध आपल्याला स्वामी माऊली देत आहेत हे आपण घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण याच सिरीजमधला अध्याय क्रमांक 16, 17 आणि 18 तीन अध्याय आज आपण एकत्र डिस्कस करत आहोत. स्वामी सूत म्हणून जे ओळखले जातात, जो कोणी स्वामी सेवेत असेल आणि स्वामींना जो ओळखत असेल तर तो स्वामी सुतांना नक्कीच ओळखतो. स्वामी सूत, सूत म्हणजे पुत्र. स्वामींच्या भक्तांच्या ह्या सगळ्या शृंखलेमध्ये एक भक्त असे होऊन गेले की ज्यांना इतर कोणी नाही तर प्रत्यक्ष स्वतः श्री स्वामींनी, स्वामी समर्थांनी ज्यांना आपलं पुत्र मानलेलं आहे, स्वामींचे मानसपुत्र जे मानले जायचे, तर ते स्वामी सूत, त्यांच्याबद्दल आणि त्यांचा आणि स्वामींचा सहवास कसा आला, संबंध कसा आला आणि तो कुठपर्यंत गेला, हे वर्णन अतिशय थोडक्यात या तीन अध्यायांमध्ये वर्णिलेलं आहे. त्याचं वर्णन आहे, ते आपण थोडक्यात समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. सुरुवात बघा या घटनेची कुठून होते, तर कोकणामध्ये राजापूर म्हणून तालुका आहे आणि त्यावेळी त्या राजापूर तालुक्यात इटिया म्हणून एक गाव होतं, अतिशय छोटंसं सुंदर गाव होतं. तर तिथले ते राहणार होते. हरिभाऊ हे त्यांचं मूळ नाव. नंतर त्यांना स्वामी सूत म्हटलं गेलं, कारण स्वामींनी त्यांना आपलं पुत्र मानलं. तर राजापूर तालुक्यामधल्या इटिया गावातले राहणार होते हरिभाऊ. ते त्या गावाचे खोत होते. खोत म्हणजे ते मग अर्थातच ते भरपूर संपन्न होते, म्हणजे पैसा अडका भरपूर होता, व्यापार होता त्यांचा, व्यापारी होते ते मोठे त्यावेळी. आणि तीन मित्र होते, हरिभाऊ होते, त्याच्यानंतर पंडित होते, हरिभाऊ, पंडित आणि गजानन असे हे तीन मित्रांचं वर्णन या अध्यायांमध्ये आलेलं आहे. हे तिघही मित्र होते, चांगले व्यावसायिक होते, व्यवसाय करायचे. पण अचानक काय झालं की एकेकाळी व्यापारात त्यांना तिघांना खूप घाटा झाला, तोटा झाला, हरिभाऊंना देखील. तिघं मित्र खूप त्रस्त झाले. त्यांनी सर्व उपाय करून पाहिले, काही त्यांना मार्ग सापडत नव्हता. त्यावेळी मग काय झालं की स्वामी समर्थ अक्कलकोटी प्रगटले होते आणि स्वामींची कीर्ती ही दूरदूरपर्यंत पसरलेली होती. तेच त्यांच्याही कानावर गेलं की अक्कलकोटला कोणी स्वामी समर्थ म्हणून प्रगटले आहेत, तर बाबा आपण त्यांच्याकडे जाऊन बघूया की भेटूया त्या दिव्य पुरुषाला, काय होतं ना, काय आपल्याला कदाचित आपल्याला त्यांचा आशीर्वाद भेटेल आणि आपण ह्या संकटातनं बाहेर पडूया. असं म्हणून ते तिघही, ते त्रिकूट, ते तिघं मित्र अक्कलकोटला जातात स्वामींच्या दर्शनाला. स्वामींशी त्यांची भेट होते.
ते जेव्हा येतात त्यावेळेस स्वामींना खूप आनंद होतो, कारण स्वामींना इथून पुढे खूप मोठी लीला घडवायची होती. आणि अर्थात त्यांचा हा जो काही येण्याचा जो काही क्रम ठरलेला आहे तर हा स्वामींनीच नियोजित केलेला होता, स्वामींचंच हे नियोजन होतं. त्यामुळे ते त्यांना व्यापारात नफा येणं आणि ते स्वामींपर्यंत पोहोचणं ही अर्थात स्वामींचीच लीला होती, कारण त्याच्या मागे मोठी घटना घडलेली होती. तर ते तिघं जेव्हा स्वामींना भेटायला आले, स्वामींचं दर्शन त्यांनी घेतलं, स्वामींनी तिघांना जवळ बोलवलं आणि तिघांना स्वामींनी एक एक मंत्र दिला होता. त्या मंत्रांचं वर्णन स्वामी चरित्रात आहेतच, आलेलंच आहे. तिघांना वेगवेगळे मंत्र दिला. ते या ठिकाणी सुद्धा तुम्ही आपल्या स्वामी चरित्रातल्या 16व्या अध्यायात तुम्ही वाचू शकता. तर गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपला हा जो मंत्र आहे हा मंत्र हरिभाऊंना म्हणजे जे स्वामीसुत म्हटले जातं त्यांना स्वामींनी दिला. त्याच्यानंतर दुसरा मंत्र त्यांनी दिला, जे दुसरे त्यांचे मित्र होते गजानन, त्यांना मंत्र दिला आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम, हा गजाननाला मंत्र दिला. आणि जे तिसरे मित्र होते पंडित, त्यांना इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवमम इदमेव शिवः हा मंत्र, महादेवांचा मंत्र पंडिताला दिला. तिघ मित्रांना तीन गुरुमंत्र आपण जे म्हणतो कानमंत्र, ते स्वामींनी दिले. आणि त्यानंतर त्यांनी काय केलं की 300 रुपये त्यांनी मुंबईहून आणले होते. आता त्या 300 रुपयांचं काय करावं असं म्हणून त्यांनी स्वामींनाच ते विचारलं. तर स्वामी त्यावेळेस त्यांना म्हणाले की या 300 रुपयांच्या पादुका बनवून आणायच्यात लवकरात लवकर आणि त्या आमच्या चरणी अर्पण करायच्या. अर्थात त्या पादुका चांदीच्या होत्या त्यावेळी. मग त्यांनी स्वामींच्या सांगितल्याप्रमाणे पादुका बनवून आणल्या मुंबईला जाऊन आणि नंतर त्या पादुका अर्पण करायला ते परत स्वामींच्या चरणी आले. त्यांना आत्मलिंग पादुका म्हटले गेलेलं आहे. त्या पादुका मठात जशाच्या तशा आहेत. तर त्यांना आत्मलिंग पादुका का आत्मलिंग पादुका? कारण की जेव्हा त्यांनी हरिभाऊंनी त्या अर्पण केल्या स्वामींचरणी, तर स्वामींनी तिथून पुढे 14 दिवस सलग त्या पादुका आपल्या चरणांमध्ये धारण केल्या आणि 14 दिवसांपर्यंत धारण केल्यानंतर पुन्हा हरिभाऊ स्वामींच्या दर्शनाला परत आले आणि 14 दिवस आपल्या पायात चरणात घातलेल्या त्या पादुका, दिव्य पादुका स्वामींनी इतर कोणालाही न देता हरिभाऊंनाच दिल्या आणि हरिभाऊंनाच सांगितलं की या पादुका तू स्थापन कर आणि यांची सेवा कर. त्या पादुका घेतल्या आणि त्यांनी पादुका मस्तकी त्यांनी ठेवले असं म्हटलेलं आहे. स्वामी समर्थां सन्निधी येऊन दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेवले, तो समर्थ त्यांप्रती घेऊन या मांडीवरती. बघा, ही घटना तेव्हाच घडलेली आहे. त्यांनी स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामींनी त्यांना पादुका दिल्या. त्यानंतर स्वामींनी अक्षरशः हरिभाऊंना जवळ बोलावलं, आपल्या मांडीवर लेकराप्रमाणे बसवलं आणि स्वामींनी त्यांच्या डोक्यावर मस्तकावर हात ठेवला आणि त्यांना सांगितलं हरिभाऊंना, परिधान करी भगवे वस्त्र संसार दे सोडून ये. म्हणजे तू आता इथून भगवे वस्त्र परिधान कर, संसार मोहमाया सोडून दे, भगवे वस्त्र धारण कर. झोळी कपनी त्यांना हरिभाऊंना स्वामींनी दिली आणि त्यानंतर त्यांना कीर्तिध्वज उभा राहायला लावला. म्हणजे तू सेवेत ये, तुझं आयुष्य आता वेगळं आहे इथून पुढे.
असं स्वामींनी त्यांना सांगितलं. त्यानंतर हरिभाऊ परत मुंबईला गेले वगैरे. तिथून मग त्यांनी स्वामींची आज्ञा बघा खूप अत्यंत कटाक्षाने पाळली. तिथून त्यानंतर त्यांनी घरी जाऊन ब्राह्मणाला बोलवलं, तुळशीपत्र ठेवलं आपल्या पूर्ण घरादारावर, संसारावर, जो काही व्यापार होता, जी काही मोहमाया सर्व होती त्या सगळ्या मोहमायेवर तुळशीपत्र ठेवलं, सगळं सोडलं, भगवे वस्त्र धारण केले, कपनी झोळी स्वामींनी दिलेली ती धारण केली आणि फक्त स्वामी नामात ते रंगले. स्वामींचा कीर्तिध्वज त्यांना उभारायचा होता, स्वामींची आज्ञा त्यांना पूर्ण करायची होती. त्यामुळे आपली पत्नी ताराबाई म्हणून त्यांची पत्नी होती, ती प्रचंड तिने आकांत केला, म्हणजे खूप संताप केला, नको नको ते बोलली, खूप विनवण्या केली. त्यानंतर काकूबाई म्हणून हरिभाऊंची आई होत्या, त्यांनी खूप आकांत केला. दोघांनी, पत्नीने आणि आईने हरिभाऊंना म्हणजे प्रत्येक सगळे मार्ग अवलंबले, सगळ्या प्रकारे समजून बघितलं, पण हरिभाऊंनी कोणाचंही ऐकलं नाही, फक्त स्वामींची आज्ञा ऐकली, पूर्ण केली. त्यानंतर ते म्हणजे संन्यासी वेश त्यांनी धारण केला, सगळ्या गोष्टीवर तुळशीपत्र ठेवलं. बरं ते झालं. त्याच्यानंतर मग ते स्वामी भजनात रंगले, स्वामींच्या सेवेत रंगले. मग तिथून पुढे गोष्ट अशी असते की मग अधूनमधून जे हरिभाऊ आहेत ते स्वामींच्या सेवेला आणि स्वामींच्या भेटीला, दर्शनाला अक्कलकोटला येत, काही दिवस स्वामींसोबत राहत, स्वामींच्या त्यांच्यात काहीतरी हितगुज होत होत असे. त्यानंतर स्वामी त्यांना काय असेल ते पुढचं सुचवायचे आणि परत ते मुंबईला जायचे आणि स्वामींच्या आज्ञेप्रमाणे सेवा करायचे. असं चाललेलं असताना काही वर्ष अशी गोष्ट असं सगळं चाललं. त्यानंतर काय झालं की स्वामी अक्कलकोटला अधूनमधून राजदरबारामध्ये जात असत. म्हणजे जेव्हा राजा जे आपले मालोजी राजे होते त्यांना जेव्हाही स्वामींच्या सेवेची इच्छा व्हायची त्यावेळेस ते स्वामींना आग्रहाने आमंत्रण द्यायचे आणि स्वामी त्यांचा आग्रह राखायचे आणि त्यांच्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे स्वामी कधी जात कधी नाही जात, पण अधूनमधून राजदरबारात जायचे. आणि स्वामी एकदा राजदरबारात गेले तर मग काही दिवससुद्धा तिथे राहायचे स्वामी, 8-8, 10-10, 15-15 दिवस स्वामी राजदरबारात राहायचे आणि तिथली त्यांची जी काही सेवा वगैरे करायची असेल ती झाली की नंतर स्वामी पुन्हा आपल्या जागेवर येत असत. असं मध्ये मध्ये होत असत. त्यामुळे एक दिवशी तसंच झालं की हरिभाऊ जे होते ते स्वामींना भेटायला म्हणून अक्कलकोटला आले मुंबईवरून, पण स्वामी त्यांच्या स्थानावर नव्हते, वटवृक्षाखाली नव्हते. माहीत पडलं की स्वामी राजदरबारात गेलेले आहेत 8 दिवसापासून. तर हरिभाऊ तसे तडक निघाले, कारण त्यांना स्वामींना पाहिल्या वाचून, स्वामींना भेटल्या वाचून त्यांना अक्षरशः बेचैन व्हायचं. जसं एक लहान लेकरू आई वाचून बेचैन होतं तसं त्यांची अवस्था होती. तर ते म्हणजे ताडकन गेले आणि राजदरबाराकडे निघाले. तर तिथे त्यांच्या आधी त्यांच्यासारखेच अनेक भक्त राजदरबाराच्या बाहेर उभे राहून म्हणजे प्रतीक्षा करत होते, कारण राजदरबारात आत जाण्याची इतर कोणाला मुभा नसत.
तर स्वामींचे अनेक भक्त स्वामी केव्हा दरबारातनं बाहेर येतील आणि आम्हाला दर्शन देतील असं म्हणून अनेक भक्त आधीही उभे होते आणि त्यात मग हरिभाऊ देखील उभे राहिले. पण हरिभाऊंना स्वामी भेटीची एवढी म्हणजे ती ओढ असत की त्यांच्याकडनं राहावलं गेलं नाही आणि त्यांनी अतिशय आर्त स्वरात स्वामींचं भजन सुरू केलं. म्हणजे आर्त स्वरात ते गाऊ लागले, भजन गाऊ लागले. आणि मग ते भजन ऐकून आतून राणीसाहेब बाहेर आल्या. राणीसाहेबांनी पाहिलं की कोण एवढा भक्त आहे की जो स्वामींना इतक्या आर्तस्वरात हाक मारत आहे. त्यांनाही राहवलं गेलं नाही. राणीसाहेब बाहेर आल्या आणि त्यांनी पाहिलं की कोणीतरी संन्यासी स्वामींच्या नावाने टाहो फोडत आहे, खूप त्यांना म्हणजे भेटण्याची त्याची इच्छा आहे. आणि मग त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांना हे कळालं राणीसाहेबांना की हे स्वामी सूत आहेत, स्वामींनी यांना आपला पुत्र मानलेला आहे. तर मग त्यांनी लगेचच लगबगीने त्यांना आत बोलवलं, सैनिकांना सांगितलं की त्यांना आत घेऊन या आणि स्वामींची त्यांना भेट घडवून दिली राणीसाहेबांनी. आता ह्या वेळेमध्ये स्वामी आणि स्वामीसूत हे दोघंजण निवांत बसले होते. एकांतात बसलेले असताना इतर कोणी नव्हतं, फक्त स्वामी होते आणि स्वामीसूत. त्यांचं बोलणं वगैरे सुरुवातीला झालं, नेहमीप्रमाणे ते विचारपूस झाली, काय चाललं काय नाही ते सगळं झालं. त्यानंतर एकांतात असताना स्वामींनी स्वामीसुतांना जवळ बोलवलं आणि सावध होऊन एक गोष्ट ऐकायला लावली की आता सावध होऊन ऐक, मी पुढे काय सांगतोय. तर स्वामी त्यांना म्हणाले की तू आता जे तुला मी सेवा दिलेली आहे आणि जे तुला मी मार्ग सांगितलेला आहे, कीर्तिध्वज भक्ती मार्गाचा तुला उभारायचा आहे. आतापर्यंत तू ही गोष्ट करत आलेला आहेस, पण इथून पुढेही तुला आता हा कीर्तिध्वज असाच उभारायचा आहे, असंच लाखो भरकटलेल्यांना मार्ग दाखवायचा आहे. कारण अर्थात जेव्हापासून भगवे वस्त्र धारण केलं त्यानंतर हजारो लोकांना स्वामीसुतांनी स्वामींच्या भजनी रंगवलं होतं, स्वामींचरणी त्यांना लीन केलं होतं. भरकटलेले दुःखी मुमुक्षित अनेक लोक, अनेक त्रस्त लोक तिकडे मुंबईला थेट स्वामीसुतांकडे येत, स्वामीसूत त्यांना स्वामींची ओळख करून देत, स्वामींकडे पाठवत, स्वामी मार्गात त्यांना लावत, सेवेमध्ये त्यांना आणायचे आणि ते लोक दुःखमुक्त व्हायचे. बऱ्याचदा असं व्हायचं की काही लोक स्वामींकडे यायचे, म्हणजे मुंबईकडचे किंवा काही लोक असतील, तर स्वामीही त्यांना स्वामीसुतांची ओळख सांगून स्वामीसुतांकडे पाठवत आणि तिकडे ते ज्या प्रकारे तुम्हाला सांगतील त्याप्रमाणे तुम्ही परमेश्वराची सेवा करा, माझी सेवा करा, असं स्वामीसुद्धा त्यांना अनेक भक्तांना स्वामीसुतांकडे पाठवत. तर असं ते अनेक वर्ष चाललेलं. <clears throat> मग स्वामी तेव्हा एकांतात बसलेले असताना स्वामी सुतांना स्वामींनी सांगितलं की आता आमच्या जाण्याचा काळ, म्हणजे निर्वाणीची गोष्ट स्वामी करत होते, आता आमच्या जाण्याचा काळ, हा देह आता आम्हाला सोडायचा आहे, आता आमची अवतार लीला जी आहे ती इथे संपत आहे, इथून पुढे वेगळी लीला असणार आहे. तर हा जो माझा प्रवास आहे आम्ही आता संपवणार आहे, त्यामुळे तुला सांभाळायचं आहे, तुला इथून पुढे हा वारसा चालवायचा आहे, असं जेव्हा स्वामींनी स्वामीसुतांना सांगितलं त्यावेळेस स्वामी सुत ते ऐकून म्हणजे अत्यंत म्हणजे ते गर्भगळीतच झाले. त्यांना सूचना की काय करावं, काय त्याच्यावर प्रतिक्रिया द्यावी, कारण स्वामी जाण्याची गोष्ट करत होते आणि ही गोष्ट ऐकताच त्यांच्या पायाखालची जमीन एक प्रकारे सरकली आणि ते गर्भगळीत झाले. इतक्या दुःखात ते बुडाले की ते त्याच ठिकाणी रडू लागले आणि स्वामींना विनवू लागले की स्वामी तुम्ही कृपया असं बोलू नका, अशा गोष्टी करू नका, मी लेकरू आहे तुमचं, मला सोडून तुम्ही जाल तर मी या जगात काय करणार, असं ते विनवू लागले स्वामींना. स्वामींनी त्यांच्या मुखावरून हात फिरवला, त्यांना कवटाळलं प्रेमाने आणि सांगितलं की हे जे काही आहे बाबा, हे सृष्टीचक्र आहे, सृष्टीचक्र चालण्यासाठी वगैरे आम्हाला अशा लीला कराव्या लागतात आणि त्या लीलेचाच तूही एक भाग आहेस, तर तुला या ठिकाणी कठीण व्हायचं आहे, सांभाळायचं आहे, असं वैयक्तिकरित्या स्वामींनी हरिभाऊंना सांगितलं. पण हरिभाऊ स्वामींच्या सेवेत आणि भक्तीत एवढे म्हणजे खोलपर्यंत ते बुडाले होते ना की ते जाण्याची गोष्ट ती त्यांना ते स्वीकारूच शकत नव्हते, ते एक्सेप्टच त्यांना होत नव्हतं. तसे ते रडत रडत दुःखामध्ये निघाले आणि ते सरळ त्यांनी मुंबईचा मार्ग धरला परत. आता मुंबईचा जो मार्ग धरला त्यानंतर ते इतके दुःखात बुडाले, तिथे जाऊन ते म्हणजे प्रचंड दुःखात राहायचे, कायम रडत राहायचे. तर त्यांना वारंवार ती एकच गोष्ट ते खात जात होती की स्वामी जाणार आहेत, स्वामी जाणार आहेत. त्या दुःखामध्ये ते इतके बुडाले की त्यांच्या आरोग्याला हानी पोचायला लागली, आजारी पडू लागले हळूहळू. आणि आजारी पडता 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 ते खूप आजारी पडले. आता इतके आजारी पडले की ते कुठल्याही वैद्याचा किंवा कुठल्याही याचा विलाज त्यांच्याकडं म्हणजे वैद्याचा काही गुण लागेना किंवा ते कुठल्याही औषधाला प्रतिसाद देत नव्हते. त्यामुळे मग स्वामी सुतांची जी आई होती काकूबाई, ती धावत स्वामींकडे आली अक्कलकोटला आणि स्वामींनाच त्यांनी सांगितलं काकूबाईंनी की तुमचं लेकरू ज्याला म्हणतात, तुमचा एवढा जवळचा भक्त आहे, तुम्ही त्याला पुत्र मानलेला आहे, तो आता मरणाच्या दारावर अक्षरशः उभा आहे, तर त्याला स्वामी वाचवा, अशी विनंती काकूबाईंनी केली. आणि त्यानुसार मग स्वामींनी भक्तांना पाठवलं की कोणीतरी जाऊन त्याला मुंबईवरून इथे घेऊन ये आमच्यासमोर. एकदा पाठवलं, दोनदा पाठवलं, तीनदा पाठवलं स्वामींनी सेवेकरांना, पण स्वामी सूत कोणाच्याही सांगितल्याने तिथून पुढे अक्कलकोटला आले नाहीत. 3 वेळा स्वामींनी पाठवलं सेवेकरांना, पण स्वामी सूत अक्कलकोटला काही परत आले नाही. शेवटी स्वामींनी सांगितलं की त्याला सांगा की आता येतोस की येत, आता लवकर अक्कलकोटला ये, नाही तर तोप भरून आम्ही ठेवलेली आहे ती आता उडवू, असं अध्यायात म्हटलेलं आहे. तोप भरून यथार्थ ठेवली ती उडवू की, म्हणजे आता तोप भरून ठेवलेली आहे, आता जर अक्कलकोटला नाही आले तर ती तोप आम्ही उडवू. म्हणजे याच्यात संदेश होता की आता शेवटची घटका आहे, जर का तू म्हणजे स्वामी सूत जर का आता मुंबईवरून माझ्यासमोर नाही आले तर मी काही करू शकणार नाही, त्यांना गतप्राण व्हावं लागेल, हा तो अप्रत्यक्ष संदेश होता. आणि त्यानंतरही मात्र स्वामी सुतांनी प्राणाची जीवाची पर्वा केली नाही. ते स्वामींच्या म्हणजे जे काय आपण म्हणतो की विरह स्वामींचा त्यांना अजिबात सहन होत नव्हता. त्या दुःखात तेवढे बुडाले होते की ते परत अक्कलकोटला आलेच नाही. आणि त्यानंतर मग त्यांची तब्येत जी आहे ती प्रकृती अतिशय खालावली आणि एके दिवशी शेवटी त्यांचा देहांत झाला. आणि जसाही त्यांचा देहांत झाला, तिकडे मुंबईला ते त्यांचा देहांत झाला आणि इकडे स्वामींना ते कळलं. आणि म्हणजे अर्थात ते स्वामी आहेत, ब्रह्मांडाची शक्ती आहे, चराचरात कोपऱ्या कोपऱ्यात काय चाललंय ते स्वामींना माहिती असतं. जसंही त्यांनी तिकडे प्राण सोडला, इकडे स्वामींना ते कळलं आणि स्वामी इतके दुःखात बुडाले की म्हणजे त्या दिवशी ॲक्च्युली त्यावेळेस इकडे अक्कलकोटला कोणालाही माहिती नव्हतं. बघा, त्यावेळेस काही असे फोन, मोबाईल, संदेश इतकं प्रगत नव्हतं की इकडे काही घटना, मुंबईला काही घटना घडली आणि ती अक्कलकोटला लगेच कळेल. मुंबईला जे घडलं, स्वामी सुतांचा देहांत झाला, तर ती गोष्ट अक्कलकोटला पोहोचण्यासाठी काही दिवस लागायचे. कारण एकतर पत्राद्वारे ते कळेल किंवा कोणी व्यक्ती संदेश घेऊन येईल तरच ते कळेल, म्हणजे काही दिवस जायचे. पण जसंही त्यांनी तिकडं देह सोडला स्वामी सुतांनी, इकडे त्या दिवशी स्वामी अजीब म्हणजे अजब प्रकारे वागत होते. सकाळी त्यांनी नेहमीप्रमाणे ना ते आंघोळीला तयार झाले, ना त्यांनी आंघोळ केली, ना स्नान केलं, ना काही म्हणजे खाल्लं पिल्लं नाही. धरणीवरी अंग टाकून म्हणजे जमिनीवरती झोपून फक्त लोळत होते, रडत होते स्वामी, अक्षरशः लहान बाळाप्रमाणे रडत होते. पण ते कोणालाही इकडे कळत नव्हतं अक्कलकोटला आज स्वामी असं विचित्र का वागतायत, कोणालाच कळत नव्हतं. खूप दुःखात स्वामी होते सकाळपासून त्या दिवशी, कारण तिकडे स्वामी सुतांनी देह सोडला होता. आणि त्यानंतर 3-4 दिवसांनी काकूबाई देखील आल्या होत्या आणि स्वामी अक्कलकोटला निरोप आला की स्वामीसुत गत झाले, म्हणजे त्यांनी देह सोडला, प्राण सोडला, असं अक्कलकोटला कळालं. त्यावेळेस सर्वत्र दुःख पसरलं वगैरे, ते सगळं झालं. म्हणजे स्वामी प्रचंड रडले, स्वामींना खूप दुःख झालं. कारण त्याचं कारणही स्वामींनी सांगितलं. त्यानंतर सगळं जेव्हा झालं तर काही दिवसांनी स्वामी सुतांची जी आई होती काकूबाई, ती अक्कलकोटला आली आणि अक्कलकोटला आल्यानंतर त्यांनी स्वामींजवळ खूप पश्चाताप केला, खूप त्रागा केला आणि बोलता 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 ते स्वामींना म्हणाले की ज्यांना तुम्ही तुमचा पुत्र मानलं, तो तुमच्यावर एवढी श्रद्धा ठेवायचा, तुमच्या श्रद्धेमध्ये तुमच्या सेवेसाठी त्यांनी इतकं वर्ष आयुष्य वेचलं आणि तुम्ही काय केलं, तुम्ही त्याला वाचवलं नाही, असा ते स्वामींना आरोप करू लागले, बोलू लागले. म्हणजे अर्थात त्या आई होत्या, त्यामुळे त्या आयुष्यात ते बोलले स्वामींना की तुमचा पुत्र वारला तरी तुम्ही त्याला वाचवलं नाही, तुमच्या मुलाला तुम्ही वाचवू शकले नाही, तर इतर भक्तांचं काय होणार आहे, असं म्हणून त्या बोलल्या. त्यावेळेस स्वामींनी त्यावेळेस उत्तर दिलं की आमची आज्ञा त्याने मोडली, आमची आज्ञा त्याने मोडली म्हणून काळाने त्यांना ओढून नेलं. अर्थात स्वामी म्हणाले की मी त्याला बोलावणं पाठवलं होतं, जर का तो माझ्यासमोर आला असता तर मी काळालाही परत पाठवलं असतं, परंतु त्याने आमची आज्ञा मोडली आणि म्हणून काळाने त्यांना ओढत ओढत नेलं, असं स्वामींनी त्यावेळेस सांगितलं.
पण आता जे होतं नियतीला जे मान्य होतं ते झालं. स्वामी सुतगत झाले. त्यानंतर पुढची घटना अशी आहे की स्वामी सुतांचा जो बंधू होता, स्वामी सुतांचे बंधू यांचा उल्लेख आलेला आहे 18व्या अध्यायामध्ये. आता स्वामी सुतांनी देह सोडल्यानंतर जी स्वामी सुतांची जी गादी होती सेवेची, ती गादी आता कोणी चालवायची असा प्रश्न सेवेकरी वारंवार स्वामींना करायचे. त्यावेळेस स्वामी म्हणायचे मोर पाखरा मोर पाखरा. प्रत्येक वेळेस स्वामी तेच म्हणायचे मोर पाखरा मोर पाखरा. त्यानंतर काकूबाईंना मधून मधून म्हणायचे आमची पाऱ्याची वीट जतन करून ठेवली ती आम्हासी दिजे, म्हणजे आमची पाऱ्याची वीट तू जतन करून ठेवली ती आम्हाला दे आम्हाला दे, असं वेगळ्या शब्दात स्वामी बोलत असत. ते कोणाला त्याचा अर्थ समजत नसत. आणि स्वामी फक्त सेवेकरांना म्हणायचे की खूप सारे सेवेकरी आहेत, परंतु स्वामी सुताच्या गादीवरी कोणाला बसवायचं, स्वामी सुताच्या गादीवर कोणाला बसवायचं, त्या लायक एकही सेवेकरी आम्हाला दिसत नाहीये. जेव्हा आम्हाला तो सापडेल त्यावेळेस आम्ही त्याला गादीवर नेमू, तुम्ही बाकी कोणीही काळजी करायची नाही, असं स्वामी त्यांना ठणकावून सांगत. आता मग पुढे गोष्ट अशी आली की स्वामी सुत तर गत पावलेले, परंतु स्वामी सुतांचे लहान बंधू दादा भाऊ त्यांना म्हणत, ठीक आहे, त्यांचाही उल्लेख या ठिकाणी आहे. तर दादा भाऊ म्हणून जे स्वामींचे लहान बंधू होते, तर त्यांना आता गादीवर बसवायचं असं अनेकांचं म्हणणं झालं. त्याप्रमाणे ते दादांना स्वामींजवळ घेऊनही आले. पण स्वामींनी त्यांना सांगितलं, अनेक जणांनी समजवलं की तुम्ही स्वामी सुतांची गादी आता तुम्ही सांभाळायची आहे. पण दादा जे होते त्यांची मती म्हणजे ती गोष्ट त्यांना पटत नव्हती आणि ते त्यांच्या मतीमध्ये बसत नव्हतं की मी माझं सगळं सोडून हे सगळं करत बसू वगैरे, ते त्यांना काही मान्य होत नव्हतं, ते काही ऐकत नसत. त्यांना स्वामींनी आज्ञा केली की तू मुंबईला जा आणि स्वामी सुतांची गादी सांभाळ, म्हणून त्यांना पाठवलं स्वामींनी मुंबईला मठामध्ये. परंतु ते काही दिवस तिथले जे सेवेकरी होते, संन्यासी होते, त्यांनी खूप प्रयत्न करून बघितले दादांना सांगण्याचा, पण दादा काही ऐकेनात. शेवटी ते दादांना घेऊन परत स्वामींकडे आले की स्वामी हे काही केलं गादी सांभाळायला तयार नाहीत. त्यामुळे स्वामींनी काय केलं की त्यांच्या ज्या पादुका होत्या त्यांना सेवेकरांना सांगितलं की दादाला धरा आणि त्यांच्या पादुका त्यांच्या मस्तकी ठेवल्या, डोक्यावर ठेवल्या. आता जसे त्या पादुका डोक्यावर ठेवल्या, काकूबाई ओरडायला लागल्या त्यांची आई की स्वामी तुम्ही हे काय करतायत, तुम्ही याच नादामध्ये माझ्या एका मुलाचा जीव घेतला असं ते म्हणाले, तुम्ही एकाचे जीव घेतला आता दुसऱ्याला तरी राहू द्या असं ते म्हणाले. तसे स्वामींनी रागाने त्यांच्याकडे पाहिलं आणि त्यांना सांगितलं की तू गप्पा बैस, आम्हाला जे योग्य वाटेल तेच आम्ही करू. त्याच्या काकूबाईंवर खूप रागावले स्वामी. आणि जसे त्या पादुका दादाच्या डोक्यावर ठेवल्या, दादांना ब्रह्मज्ञान झालं आणि त्यांची जी काही अज्ञान होतं, अज्ञान गेलेलं आहे असे, त्यांचं अज्ञान पूर्णपणे लयाला गेलं. त्यांना जाणीव झाली की आपण कोण आहोत, कशासाठी आपला जन्म झालेला आहे, आणि त्यांना मती आली आणि त्यांनी तिथून पुढे स्वामींची गादी, स्वामी सुतांची जी गादी होती अक्कलकोटाची, ती गादी दादाभाऊंनी चालवली पुढे जाऊन.
आणि त्यानंतर काकूबाईंनी खूप आकांत केला. तिथूनही स्वामींनी त्यांना सांगितलं की आता सगळ्यांचं दर्शन घे, काकूबाई तुझ्या आईचं दर्शन घे बाबा, भिक्षा माग. त्यांनाही झोळी कपनी निशाण म्हणून दिलं. आणि जे स्वामीसुत ज्या प्रकारे संन्यासी झाले, गादी त्यांनी सांभाळली, त्याच प्रकारे आता तीच वेळ तीच गादी स्वामींनी दादांना दिली होती सांभाळायला. ती त्यांच्या त्या घराची, त्या परिवाराची ती परंपरा होती. ती स्वामींचं आणि त्या परिवाराचं अर्थात जन्मोजन्मीचं नातं असणार आहे. त्याचमुळे स्वामींना ते सगळं माहिती होतं, पण ते त्यांना कळत नव्हतं. स्वामींनी त्यांना त्यांची जबाबदारी दिली आणि ते घराणं आजही मुंबईला तो मठ चालवत आहेत. आजही तो मठ तसाच आहे. स्वामींच्या आत्मलिंग पादुका त्या ठिकाणी आजही आहेत. आजही हजारो सेवेकरी मुंबईला त्या मठामध्ये जातात आणि दुःखमुक्त होतात. आजही स्वामी सुतांचं आणि स्वामींचं अस्तित्व त्या मठामध्ये जसंच्या तसं आहे. तर मित्रांनो, हा एवढा सगळा घटनाक्रम अध्याय क्रमांक 16, 17 आणि 18 मध्ये घडलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की एक सेवेकरी, एक सामान्य व्यक्ती, त्याला स्वामींनी आपला पुत्र बनवला. स्वामी सुत म्हणून ते अजरामर झाले. आजही त्या प्रत्येक स्वामी सेवेकरी स्वामी सुतांना ओळखतो. हजारो लोक त्या मठात आजही जातात, आजही दुःखमुक्त होतात. तर ह्या सगळ्या अध्यायामध्ये जर तुम्ही बोध शोधण्याचा प्रयत्न केला ना, तर याच्यामध्ये आपल्याला असं कळतं की बघा, स्वामींच्या जवळ कोण येतं आणि कोण नाही येत हे पहिली गोष्ट तर स्वतः स्वामी ठरवतात, तुम्ही आम्ही नाही ठरवू शकत. स्वामींसोबत ज्या व्यक्तीचं जन्मोजन्मीचं नातं असतं, त्याने किती ठरवलं की स्वामींना तो ओळखत नाही किंवा स्वामींकडे जाणार नाही किंवा देवाच्या धर्माच्या मार्गात तो येणार नाही, पण जो स्वामींचा व्यक्ती आहे तर त्याला इच्छा असो किंवा नसो, स्वामी त्याला आपल्याकडे बोलवतात आणि जो स्वामींचा आहे स्वामी त्याला कधी सोडत नाही, हे लक्षात घ्या. अर्थात स्वामी सुतांना सगळं त्यांचा मोह माया व्यापार सगळे इतके वर्ष ते ज्याच्यात गुरफटलेले होते त्या गोष्टींना स्वामींनी त्यांना मुक्त केलं, आपल्या चरणी लीन केलं, त्यांना मोठी जबाबदारी दिली आणि त्यांच्या जीवनाचं कल्याण झालं, सोनं झालं. स्वामी सुत बघा गत झाल्यावर, प्राण सोडल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, स्वामींनी त्यांना किती मोठं स्थान दिलं असेल हे विचार करा तुम्ही. त्यांच्या जीवनाचा जो आपण म्हणतो ना मोक्ष, मोक्ष जे घेण्यासाठी प्रत्येकजण इथे येतो, ते स्वामींनी त्यांना क्षणात दिलेलं आहे. त्यानंतर तीच जबाबदारी त्यांच्या भावाला, दादा भाऊंना सुद्धा दिली. म्हणजे त्या पूर्ण परिवाराचं स्वामींनी कल्याण केलेलं आहे, सोनं केलेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणून याच्यातनं बोध हा घ्यायचा आहे की आपल्याला प्रयत्न करायचा आहे की स्वामींचा प्रिय भक्त आपल्याला कसं होता येईल. मी नाही म्हणत की आपण स्वामी सूत किंवा बाळप्पा महाराज, चोटप्पा महाराज असतील, त्यानंतर सुंदराबाई असतील, अनेक आहेत. यांच्या थरापर्यंत आपण जाऊ किंवा नाही जाऊ हे आपण नाही सांगू शकत, परंतु आपण आपल्या परीने आपल्याला हा जन्म स्वामींनी दिलेला आहे, मानव जन्म दिलेला आहे, तर या मानव जन्माचं सोनं करायचं आहे. तर इतर भौतिक गोष्टींपेक्षा स्वामींच्या जास्तीत जास्त जवळ कसं जाता येईल आणि जीवनाचं सोनं कसं करून घेता येईल हे जर का आपण बघितलं तर मला वाटतं स्वामींना अधिक आनंद होईल. आणि स्वामींनी आपल्याला जो मानव जन्म दिलेला आहे, 84 योनी सोडून मानवाचा जन्म दिलेला आहे, तर स्वामींच्या चरणी गेल्यानंतर, स्वामींच्या जवळ गेल्यानंतर या जन्माचं खरं सार्थक होणार आहे असं मला वाटतं. ह्याच बोध आपल्याला या सगळ्या अध्यायातनं घ्यायचा आहे. अशा प्रकारे आज आपण 3 अध्याय पाहिले, अध्याय 16, 17 आणि 18. या अध्यायातनं तुम्हाला काय शिकायला मिळालं, तुम्हाला काय वाटतं आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा नक्की करीत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.